ध्पा इंस्टाग्रामवरती रील्स बघताना हा शब्द ऐकला एक असेल एकतर वाकडं लावलेलं रॉकेट दुसऱ्याच्या अंगावर आहे तेव्हा हा आवाज येतो नाहीतर मग हातात पाईप धरून फटाका फोडतानाचा बघायला भारी वाटतंय का तर वाटतंय हातात गण घेतल्यासारखा पाईप धरायचा लायटरनं पेटवायचं पण नुसता खटका उडायचा आणि मग धप्पा रील्समध्ये बघायला भारी वाटतं पण हा धप्पा खऱ्या आयुष्यामध्ये गेम करू शकतो आता हा फटाका म्हणजे कॅल्शियम कार्बाईड गन ही गण मिळते स्वस्तात ही जोरात पण हीच कॅल्शियम कार्बाईड गण डोळा बाद करू शकते तेही कायमचा कुणी या कॅल्शियम कार्बाईड गणला पाणीवाला फटाका म्हणत आहे तर कुणी पाईपवाला फटाका पण त्या गणची खरी ओळख आहे आंधळं करणारी कॅल्शियम कार्बाईड गण म्हणून पण ही कार्बाईड गण माणसाला आंधळं कसं काय करू शकते त्या गणमध्ये नक्की असतं तरी काय यामुळे दृष्टी कशी काय जाऊ शकते सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ नमस्कार मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोल भेटू सगळ्यात आधी सांगतो की कॅल्शियम कार्बाईड गण काय आहे ते तर घरात बोळा दुकानात कुठेही मिळणारा एक व्ही सी पाईप घेतात त्याला पाईपचाच आणखी एक दुसरा पार्ट जोडतात याला मागून लायटरनं पेटवता येतं मागच्या बाजूला असलेला खटका ओढता येतोय एवढं केलं की फटाका फुटल्याचा आवाज येतो कारण यातलं मटेरियल त्या पी व्ही सी पाईपमध्ये कॅल्शियम कार्बाईडचे तुकडे आणि थोडंसं पाणी टाकलं जातं म्हणजे थोडंसं खंगावून घेतात यामुळे रासायनिक प्रक्रिया होते आणि ॲसिटिलिन हा गॅस तयार होतो जो अत्यंत ज्वलनशील असतो नंतर लायटरनं स्पार्क दिला किंवा खटका ओढला की स्फोट होतो हा जुगाड करून तयार होणारा फटाका रस्त्याच्या कडेला लईत लई शंभर रुपयाला मिळतो मग या सगळ्यातून डोळा कसा काय जाऊ शकतो माणसं दृष्टी किंवा आवाज कसा काय गमवतात तर याचं मेन कारण आहे यामध्ये असलेलं कॅल्शियम कार्बाईड पाण्याची आणि कॅल्शियम कार्बाईडची रिॲक्शन झालेली असते जेव्हा हा फटाका फुटतो तेव्हा आवाज तर येतोच सोबतच कॅल्शियम कार्बाईडचे काही कण किंवा बारीक तुकडे हवेमध्ये सुद्धा उडतात हे लहान कण किंवा तुकडे डोळ्याला लागले तर प्रचंड त्रास होऊ शकतो त्यातही हे तुकडे डोळ्यांवरती आदळले की डोळ्याच्या कॉर्नियाला जखम होते ज्यामुळं डोळा पूर्ण किंवा अंशता निकामी होऊ शकतो मध्य प्रदेशमध्ये आतापर्यंत एकशे पन्नासपेक्षा पेक्षा जास्त जण या कॅल्शियम कार्बाईड गणमुळे जखमी झालेत यातल्या कित्येकांना अंशता तर कित्येकांना कायमचं अंधत्व आलंय तरुण मुलंसुद्धा या फटाक्याच्या त्रासामधून सुटलेली नाहीत पण या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ती कॅल्शियम कार्बाईड गण आली कुठून तर जुगाडू विषय असला तरी ही गण काय यावर्षी तयार झालेली नाही ही एक प्रकारची अशी बंदूक आहे हिचा उपयोगच दिवाळीसाठी किंवा मस्ती म्हणून करण्यासाठी नाही आहे हा फटाका किंवा कॅल्शियम कार्बाईडची बंदूक प्रामुख्याने शेतकऱ्यांकडून वापरली जाते शेतकरी याचा वापर प्राण्यांना हुसकावून लावण्यासाठी करतात किंवा क्वचित छोट्या प्राण्यांच्या शिकारीसाठी मूळ उद्देश हा संरक्षणाचाच असतो मागच्या काही वर्षांपासूनच या गनचा उपयोग दिवाळीमध्ये करण्याची सुरुवात झाली होती पण यावर्षी हा ट्रेंड इन्स्टाग्रामवरती सुद्धा आला आणि ही गण लोकांना खास करून लहान मुलांना हवे वाटायला लागली स्वस्तातला फटाका आहे असं म्हणत त्याची रस्त्याच्या कडेला विक्री व्हायला लागली आणि मध्य प्रदेशमध्ये तर या फटाक्यानं प्रचंड मार्केट कॅप्चर केलं पण दिवाळी सुरू झाली आणि या गणमुळे मुलं जखमी झाल्याच्या बातम्या यायला सुरुवात झाली या सगळ्यामध्ये भीषण घटना घडली एका वीस ते बावीस वर्षांच्या तरुणासोबत भोपाळमध्ये राहणाऱ्या या तरुणाने देखील रस्त्याच्या कडेला मिळणारी एक कॅल्शियम कार्वाईड गण विकत घेतली तो यातून फटाके उडत होता पण अचानक ही गण चाली झाली पंधरा वीस मिनटं वेगवेगळी खटपट केल्यानंतर त्यानं नेमकं काय झालंय हे बघण्यासाठी पी व्ही सी पाईपला असलेल्या होलला डोळा लावला आणि आतमध्ये काय चाललंय ते पाहिलं तेव्हा अचानक कॅल्शियम कार्वाईटचा स्फोट झाला त्याचे तुकडे त्याच्या डोळ्यामध्ये शिरले बुबुळांना इजा झाली त्याची दृष्टी कायमची गेली एका क्षणामध्ये ही गण आयुष्य अंधारात टाकणारी ठरली अशा एक नाही अनेक घटना मध्य प्रदेशमध्ये घडल्यात या घटना समोर आल्यानंतर भोपाळच्या स्थानिक प्रशासनाने कॅल्शियम कार्बाईड गण विक्रेत्यांवरती कारवाई सुरू केली काही गण जप्त सुद्धा केल्या भोपाळमध्ये आतापर्यंत घडलेल्या घटनांमध्ये आठ ते चौदा वर्ष वयोगटातल्या लहान मुलांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे त्या गणमुळे होणारा त्रास इतका भीषण आहे की काही मुलांचे कॉर्निया ट्रान्सप्लांट करण्याची वेळ आली आहे काही लहान मुलांचे डोळे ऐंशी टक्क्यांपर्यंत खराब झाले आहेत भोपाळ इंदोर जबलपूर आणि ग्वाल्हेरमधली हॉस्पिटल्स लहान मुलांनी भरून गेली आहेत मध्य प्रदेशच्या विदिशामध्ये आत्तापर्यंत चाळीस मुलं अशा दुर्घटनेमध्ये जखमी झाली आहेत त्यातल्या साधारणपणे वीस मुलांची दृष्टी पन्नास टक्के गेली आहे तर आठ मुलांचे डोळे पूर्णपणे खराब झाले आहेत तर या गणसाठी वापरल्या जाणाऱ्या कॅल्शियम कार्बाईडला भारतामध्ये काही प्रमाणावरती बंदी आहे कारण लिक्विड हे खास करून कृत्रिमपणे फळं पिकवण्यासाठी वापरलं जातं त्यामुळं सरकारने यावरती बंदी घातली आहे पण तरीसुद्धा याचा वापर सर्रासपणे केला जातो अनेक रिपोर्ट्समधून असं समोर आलं आहे की कॅल्शियम कार्बाईडचा वापर करून फळं पिकवायची पद्धत अतिशय विषारी आहे व्यावसायिकरित्या उपलब्ध असलेल्या कॅल्शियम कार्बाईडमध्ये अनेकदा आर्सेनिक आणि इतर कर्करोगजन्य घटक सापडतात ज्यामुळं ते अत्यंत असुरक्षित बनतं एका संशोधनामधून असंही समोर आलं आहे की कॅल्शियम कार्बाईडने पिकवलेल्या फळांमध्ये जळजळ खाज सुटणं आणि सूज येणं अशा अनेक समस्या उद्भवू शकतात खूप काळ याच्या संपर्कात राहिल्यानं कर्करोग हृदयरोग मधुमेह आणि न्युरोलॉजिकल समस्यांचा धोका वाढू शकतो हेच कॅल्शियम कार्बाइड या बंदुकीमुळे ते डोळ्यात शिरायला सुरुवात आहे यावरूनच ते किती धोकादायक आहे याचा अंदाज लावता येतो आता मध्य प्रदेशमध्ये घडलेल्या या घटनांवरती डॉक्टरांचं म्हणणं आहे की या जुगाडू गणचे किंवा फटाक्याचे धोके किंवा भाजण्यापुरतेच मर्यादित नाही आहेत तर ॲसिटिलिन गॅस श्वासाद्वारे शरीरामध्ये गेला तर यामुळं मेंदू आणि मज्जासंस्थेचं नुकसान होऊ शकतं दीर्घकाळापर्यंत संपर्कात राहिल्यामुळं हायपोक्सिया होऊ शकतो ज्यामुळे शरीरातील ऑक्सिजनची पातळी कमी होते आणि डोकेदुखी चक्कर येणं गोंधळ स्मरणशक्ती कमी होणं मूड बदलणं मेंदूला सूज येणं आणि अगदी झटके येणं असाही त्रास होऊ शकतो थोड्या वेळाच्या गमतीसाठी डोळ्यांच्या बुबुळ आणि कॉर्नियाला कायमचं नुकसान होऊ शकतं तर काही गंभीर प्रकरणांमध्ये ऑप्टिक नर्वला नुकसान आणि रेटिनाला सूज आल्यास दृष्टी कायमची जाऊ शकते आता भोपाळच्या हॉस्पिटलमधल्या आकडेवारीनुसार प्रकरणांमध्ये इजा ती गंभीर स्वरूपाची आहे अनेकांना तातडीनं शस्त्रक्रियेची गरज लागली तर काही जणांचं बुबुळ प्रत्यारोपण सुद्धा करावं लागलं तर ज्यांना किरकोळ इजा होती त्यांना मलमपट्टी करून घरी पाठवण्यात आले पण गंभीर प्रकरणांमध्ये शस्त्रक्रिया कराव्या लागल्या आहेत मुख्य वैद्यकीय आणि आरोग्य अधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार त्या कारबाईड बंदुका विकणाऱ्या आणि बनवणाऱ्यांवरती प्रशासन कारवाई करत आहे अठरा ऑक्टोबर रोजी अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री मोहन यादव यांनी राज्यभरातल्या जिल्हा दंडाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना कारबाईड पाईप पाई गनची विक्री रोखण्याचे आदेश दिले होते तरीसुद्धा बाजारपेठेमध्ये त्या सर्रासपणे विकल्या जात होत्या आता काही प्रमाणामध्ये विक्री थांबली असली तरी कित्येकांसाठी वेळ निघून गेली आहे काही क्षणांसाठीचा धप्पा त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करून गेला आहे तेही कायमचा